बाळाला आई आपल्या जीवापेक्षा जास्त प्रेम करते. काही आई तर आपल्या बाळासाठी स्वतःचा जीव देखील द्यायला मागे पुढे पाहत नाहीत. पण अशात कलियुगाच्या आईने मात्र या शब्दाला कलंक लागेल असं काम केलं आहे. या आईने आपल्या बाळाला इतका त्रास दिला जितका कोणी सावत्र आई देखील देणार नाही. या आईचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक आई आपल्या बाळाला कसा त्रास देत आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला एका आईने आपल्या बाळाला हातात घेतलं. बाळ रडत आहे म्हणून आई त्याला धपाटे घालते. त्यानंतर ही आई एका कोपऱ्यात आपल्या बाळाला मांडीवर घेऊन बसते. तिथे देखील बाळ रडत असत म्हणून ही महिला पुन्हा पुन्हा त्याला मारते, जे खूपच क्रूर आहे. कधी कधी आई आपल्या बाळाला मस्ती करत म्हणून एखादा धपाटा लगावते, पण त्या मागची तिची भावना आणि पद्धत थोडी वेगळी असते. या आईने मात्र ना आपल्या बाळाचं वय पाहिलं नाही पद्धत. तिने दहा महिन्यांच्या आपल्या बाळाला पटापट आणि खूप वाईट पद्धतीने धपाटे चढवले. काय आहे संपूर्ण प्रकार? सरकारी शिक्षक असलेल्या मझमपूरच्या खेरवा बोरोला येथील सत्येंद्र कुमारने दोन वर्षांपूर्वी श्वेता गौतमीशी लग्न केलं होतं. लग्नानंतर दहा महिन्यांनी त्यांची मुलगी शान्वीचा जन्म झाला. पण सत्येंद्र सांगतात की मुलीच्या जन्मापासून श्वेताचा स्वभाव चांगला नव्हता. तिने आपल्या मुलीला ओझे मानले. मुलगी जेव्हा कधी रडायची तेव्हा श्वेता चिडायची आणि तिला मारहाण करायची. ती रडल्यावर तिच्या तोंडात लाल मिरची पावडर टाकत असे, असा आरोप या महिलेच्या नवऱ्याने केला आहे. शाळेतून परतल्यावर सत्येंद्रला हा प्रकार कळला आणि परिसरातील लोकांनी त्याची माहिती दिली. याबाबत त्याच्या घरच्यांना सांगितलं, मात्र कोणी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यानंतर सत्येंद्र गुपचूप एक व्हिडिओ बनवला, ज्यामध्ये श्वेता मुलीला मारहाण करताना दिसत होती. सत्येंद्रने हा व्हिडिओ पोलिसांना दाखवला आणि पत्नीविरोधात तक्रार दाखल केली आहे.